ज्यांच्या कार्यामुळे आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने ओळख मिळाली ते म्हणजे क्रांतीचे प्रणेते, आधुनिक भारताचे जनक राष्ट्रपिता महात्मा जोतीराव फुले यांच्या एकशे सत्त्याण्णवव्या जयंतीनिमित्त ससाणेनगर ते हडपसर असा दिमाखदार जल्लोषपूर्ण पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या आकर्षक फुलांच्या सजावटीत माता भगिनी यांच्या उपस्थितीत सुगम बँडच्या गजरात मिरवणूक सोहळा संपन्न झाला. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात ससाणेनगर, हडपसर, काळे बोराटेनगर, सातववाडी, गोंधळनगर, हंडेवाडी, महम्मदवाडी, सय्यदनगर, रामटेकडी, मुंढवा भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले जयंती उत्सव समितीतर्फे मिरवणूक सोहळा काढण्यात आला. यावेळी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत जिवंत देखावा सादर करण्यात आला. फुलांची मुक्तपणे उधळण करण्यात आली. महिलाही मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. हडपसर पंचक्रोशीतील अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, वृद्ध, विद्यार्थी, महिला, मुली, पुरुष, आबालवृद्ध या सर्वांनी मिळून या मिरवणूक सोहळ्याचा आनंद घेतला. मिरवणूक ससाणेनगर येथील रेल्वे गेटपासून सुरुवात झाली व हडपसर येथे काळूबाई मंदिराजवळ मिरवणूक संपविण्यात आली. हडपसर पंचक्रोशीतील सिद्धार्थ तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या मिरवणुकीचे अगदी जल्लोषात स्वागत केले. मिरवणुकी पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली. यामध्ये गणेश वाद्य मंडळ मुंढवा यांनी ढोलांचे विविध खेळ करत नागरिकांची मने जिंकली. तसेच अमर ब्रॉस बँड हडपसर यांनीही स्फूर्तिदायक गाणे वाजवून संपूर्ण वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला. मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे सत्यशोधक ज्ञानोबा ससाणे यांचे वंशज तसेच सत्यशोधक गेणूजी सातव यांचे वंशज यावेळी उपस्थित होते. शालेय विद्यार्थी ही महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आले होते. ससाणेनगर येथील छत्रपती शिवाजी स्मारक या ठिकाणी मिरवणूक आल्यावर समितीच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी आजी माजी आमदार, सर्व पक्षीय नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, शेती, बँक, व्यापार, धार्मिक क्षेत्रातील सर्वच नागरिकांनी या मिरवणूक सोहळ्यात उपस्थित राहून मिरवणुकीची शोभा वाढवली. पत्रकार मुकेश वाडकरसह मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर व्हावळ, Sangh Nayak News, हडपसर, पुणे.